नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मटकीची रस्सा भाजी करण्यासाठी इथे मी पाव किलो मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यात मी थोडेसे वाटाणे पण मिक्स केलेले आहेत. ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग मोड आलेल्या मटकीची भाजी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला आपण कढाईमध्ये एक पळी तेल टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं, जिरं तडतडलं की चिमूटभर हिंग टाकून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचलेला लसूण तेलात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. यात आपण आता सात आठ पानं कढीपत्त्याची टाकून घेऊ. कढीपत्त्याने या भाजीला फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळदी पावडर तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण अगोदरच मिरची पावडर तेलात टाकून घ्यायची आहे, म्हणजे भाजीचा रंग खूप छान येतो. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक काप करून, आपण तोही यात टाकून घेऊ. टोमॅटो चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे आपलं तिखटही जळणार नाही आणि टोमॅटोही चांगला मऊ परतला जाईल. एखाद मिनिटभर आपल्याला हा टोमॅटो असाच तेलात परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी टोमॅटो चांगला मऊसूत असा तेलात परतून घेतलेला आहे. आपण आता यात मोड आलेली मटकी टाकून घेऊ. मटकी ही व्यवस्थित अशी मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. ही मटकीची भाजी फार झटपट होते आणि चवीलाही खूप छान लागते. मटकी मसाल्यात व्यवस्थित अशी परतून झाली आहे. आपण आता यात पाणी टाकून घेऊ. आपल्याला ही भाजी किती पातळ हवी त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी टाकले. पाणी टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आपण आता यात अगदीच पाव चमचा असा गोडा मसाला टाकून घेणार आहोत. याच्याने भाजीची चव अजूनच जास्त वाढेल. गोडा मसाला टाकणं तसं ऑप्शनल आहे, पण भाजीची चव जर खूप छान अशी पाहिजे असेल तर नक्कीच गोडा मसाला टाका. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी.
आपण आता या भाजीला मीडियम गॅसच्या फ्लेमवर मस्त एक उकळी येऊ देणार आहोत. मटकीच्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आपण आता त्यात दोन चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. भाजलेल्या दाण्याचा कूट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. दाण्याचा कूट टाकून व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ही भाजी मीडियम गॅसच्या फ्लेमवर छान शिजू देणार आहोत, म्हणजे भाजीला छान घट्टपणा येईल आणि तर्रीही खूप छान येईल. इथे ही matki पाच ते सात मिनिटात खूप छान अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झाली आपली mod alelya matki chi bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.